नमस्कार मित्रांनो, मी राजेश स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव getsetflyall. मित्रांनो, श्री गणेश एंटरप्राइजेस माढा याद्वारे आज एक नवीन उपक्रम चालू केला आहे. तर मित्रांनो, पूरग्रस्त शेतकऱ्यांचे अनेक ठिकाणी नुकसान झाले आहे, ज्यामध्ये कोणाचे घर पडझड झालेले आहे, त्यासोबतच कोणाच्या जमिनीवरचे पीक नुकसान झाले. तर मित्रांनो, पंचनाम्यासाठी लागणारे डॉक्युमेंट ज्यामध्ये सातबारा 8, त्यासोबतच त्या जिथे नुकसान झालंय तिथले फोटो, यासाठी मित्रांनो शेतकऱ्याचे अनेक ठिकाणी अनेक खर्च होत आहेत, ज्यामध्ये मित्रांनो तुमचं सातबारा 8 आणि फोटो आणि इतर झेरॉक्सला तुमचे 200 रुपये जातात. तर मित्रांनो, श्री गणेश एंटरप्राइजेस याद्वारे तुम्हाला हे फक्त 40 रुपयात देण्यात येत आहे. तर मित्रांनो, शासकीय शुल्क घेऊन तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंटचे प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याकडून उद्योजक म्हणून ज्या शेतकऱ्यांमुळे आज श्री गणेश एंटरप्राइजेस एवढं मोठं झालं आहे, तर मित्रांनो त्या शेतकऱ्यांसाठी आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत केली जाणार आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांसाठी फक्त आणि फक्त सातबारा 15 रुपये, 8 15 रुपये आणि तुमचा घराचा फोटो प्रिंट हवे असेल तर तुम्ही ते 10 रुपये असं मिळून तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंट हे फक्त 40 रुपयात मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याचा लाभ घेण्यासाठी श्री गणेश एंटरप्राइजेस माढा येथे यावं लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सेंटरचा पत्ता जीप प्राथमिक मुलींची केंद्र शाळा माढा, छत्रपती शिवाजी महाराज चौक माढा या शाळेच्या गेट समोर असणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना मित्रांनो इथपर्यंत पोहोचता येत नाही अशा शेतकऱ्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता आणि तुमचं सातबारा 8 गट नंबर पाठवा, तुम्हाला डॉक्युमेंट पाठवता येतील. आणि ज्या शेतकऱ्यांना सद्यस्थितीला कोणत्याच प्रकारची अमाऊंट पेड करता येत नाही अशा शेतकऱ्यांसाठी मोफत सातबारा 8 आणि प्रिंट आपण देणार आहे. तर मित्रांनो, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज आपण ही मदत करणार आहे. तर सर्व उद्योजकांनी आपल्या परीने आपल्या व्यवसायामार्फत जेवढी काही मदत होऊ शकते तेवढी सर्व मदत ह्या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना करण्यात यावी एवढीच विनंती. मित्रांनो, धन्यवाद.